तालमीच्या वतीनं आज सालाबादप्रमाणे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जयंतीनिमित्त आणि आप्पांच्या पुण्यतिथीनिमित्त कुस्त्या स्पर्धा भरवलेल्या आहेत. दरवर्षी चांगल्या पद्धतीचं मैदान या ठिकाणी वाघमारे कुटुंब व आप्पांना मानणारे सर्व कट्टर शिवसैनिक नेहमी पार पाडतात. शिवसेनेचे नेते कोकिळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, अमोल कीर्तीकर सुद्धा आले. एक जुना किस्सा आपल्या सगळ्यांना आप्पांच्या बाबतीतला मी सांगतो. या अकलूज ग्रामपंचायतीचं इलेक्शन कायम लागायचं, आमच्या विरोधात सेना असायची त्यावेळेस. आणि हे अनेक वर्ष संघर्ष चालू होता. प्रत्येक वेळेस आमचे सगळे उमेदवार निवडून यायचे. सेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते जे पहिल्यापासून राहिले, आता कुठं आहेत माहित नाही, अण्णा वर बसलेत स्टेजवर, नाही तर कुठल्या पक्षात आहेत माहित नाही मला. अण्णा आणि दत्ता पवार सगळी ज्येष्ठ मंडळी बाळदादांना भेटली की कायमचा संघर्ष संपवू आणि आपल्या गावच्या एकोप्याच्या दृष्टिकोनातून काम करू असा प्रस्ताव आप्पांच्या माध्यमातून बाळदादांपाशी ठेवला. फक्त बाळदादांनी सांगितलं की ह्यावेळेस बिनविरोध करून दाखवा, मग पुढच्या वेळेस विश्वास ठेवतो. आणि त्यावेळेसपासून जी शिवसेनेची आणि आमची मोहिते पाटील परिवाराची मैत्री निर्माण झालेली ती परंपरा आजपर्यंत टिकून आहे. तसंच अलीकडे आम्ही बागेच्या वाडीमध्ये सुद्धा एकत्रितरित्या काम करून आता करतोय सुद्धा. लोकसभेला तर तुमचा सर्वांचा पाठिंबा होता, त्यामुळे मी खासदार झालो. चांगल्या पद्धतीचं काम जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आमच्या साथीनं करतायत आणि एकामेकाला समजावून घेऊन करतायत. फक्त एक विनंती आहे कोकळे साहेबांना, भविष्यात उमेदवारी जी ठरवताय ना, थोडा आमच्याशी सल्लामसलत करा. तुम्हाला फसवून माणसं परत दुसरीकडे चालली. फक्त चर्चा व्हावी, आपली एकत्रित चर्चा झाली की 100% माणसं आपल्याला निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून काम करता येते.
पंच फिरत राहा, थोडं फिरत राहा, गोल गोल.
नामदेव नानांनी मला बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. पूर्ण वाघमारे कुटुंबाचे आणि आपण मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भैयासाहेब, धन्यवाद.